मित्रांनो, सुमारे 150 वर्षाआधी England ची राणी व्हिक्टोरिया ही आपल्या देशामध्ये आलेली होती आणि या राणीला एक सवय होती की ज्याही देशामध्ये प्रवास करायची किंवा ज्याही देशामध्ये व्हिजिट करायची त्या देशामध्ये आपल्या आवडत्या वस्तू हे नेहमी घेऊन जायची. त्याचप्रमाणे ती जेव्हा जहाजातून आपल्या देशामध्ये आली त्यावेळेस तिचं आवडतं वाद्य ही आपल्यासोबत घेऊन आली आणि ते होतं मित्रांनो Violine. आणि जसं ते जहाज आपल्या देशामध्ये पोहोचलं ते Violine जे आहे ते गायब झालेलं होतं, म्हणजे Violine जे आहे ते पूर्णपणे नाहीसं झालेलं होतं. काही लोकांचं असं मिथ होतं, काही लोकांचं असं तथ्य त्यांनी मांडलेलं होतं की ते Violine भारतामध्ये चोरीला गेलेलं असेल आणि काही लोकांचं असं मत होतं की ते England मधून भारतामध्ये वाद्य कधी आणण्यातच आलेलं नव्हतं. पण तरी सुद्धा ते वाद्य जे आहे ते राणी व्हिक्टोरियाचं होतं, त्यामुळे त्या वाद्याचा शोध घेणे हे भाग पडलं आणि संपूर्ण भारतभर त्या वाद्याचा शोध जो आहे तो घेण्यास सुरुवात झाली. त्यानंतर इंग्रजांना दक्षिण मुंबईतील क्रॉफर्ड मार्केट पासून काही अंतरावर असलेल्या मोहम्मद अली रोडवर एक मार्केट सापडलं. त्या मार्केटमध्ये ऍक्च्युली ते जे वाद्य होतं ते दिसून आलं आणि पूर्णपणे तयार झालं की ते वाद्य जे आहे ते राणी व्हिक्टोरियाचंच आहे. आणि ते वाद्य जिथे आढळलेलं होतं त्या मार्केटला तेव्हा म्हटलं जायचं मित्रांनो शोर मार्केट किंवा शोर बाजार. परंतु इंग्रजांनी त्या बाजाराचा उल्लेख शोर बाजार असा न करता चोर बाजार असा करण्याची आहे ते सुरुवात करून दिलेली होती. कारण शोर हा जो शब्द होता हा इंग्रजांना पूर्णपणे उच्चारता येत नव्हता, म्हणून त्या शोर बाजाराला नाव देण्यात आलं होतं मित्रांनो चोर बाजार. आणि म्हणून आपण मुंबईतलं जे चोर बाजार म्हणून ओळखतो ते तेच मार्केट आहे मित्रांनो किंवा तेच बाजार आहे ज्या ठिकाणी पहिल्यांदा एक चोरी जी आहे ते आढळलेली होती. तसं खरं बघायचं झाल्यास त्या मार्केटमध्ये चोरीच्या वस्तू भेटतच नाही, त्या मार्केटमध्ये सेकंड हँड वस्तू मिळतात, त्या बाजारामध्ये सेकंड हँड वस्तू मिळतात. पण तरी सुद्धा इंग्रजांनी त्याचा उल्लेख चोर बाजार असा केल्यामुळे त्या बाजाराला चोर बाजार म्हणून आज सुद्धा ओळखलं जातं. परंतु त्या बाजाराचं खरं नाव बघितलं झाल्यास ते आहे शोर बाजार. आता सर त्यांना शोर बाजार का म्हटलं जायचं? तर शोर बाजार यासाठी म्हटलं जायचं कारण त्या बाजारामध्ये मोठे मोठे जे व्यापारी होते ते जोर जोराने ओरडून जे आहे वस्तू जे आहे ते आपल्या विकायचे, म्हणजे शोर करत आपल्या वस्तू जे आहे ते विकायचे, त्यामुळे त्या बाजाराला शोर बाजार जे आहे ते म्हटलं जायचं. आणि त्या बाजाराची सर्वात मोठी विशेषता म्हणजे त्या बाजारामध्ये वस्तू शोधाव्या लागतात, मिळत नाही. म्हणजेच तुम्हाला एखादी वस्तू हवी असल्यास तुम्हाला ती संपूर्ण बाजारामध्ये शोधावी लागेल की ती वस्तू कुठे मिळेल आणि त्याच्यानंतर बार्गेनिंग करून सुद्धा तुम्ही ती वस्तू जी आहे तुमची करून घेऊ शकता. परंतु लक्षात असू द्या, त्या बाजारामध्ये चुकीच्या आणि चोरीच्या वस्तू या अजिबात मिळत नाही. त्या बाजारामध्ये फक्त सेकंड हँड वस्तू ज्या आहे त्याच विकल्या जातात आणि त्या बाजारातून संपूर्ण वस्तू या तुम्हाला शोधाव्या लागतात, त्या पूर्ण गर्दीतून तुम्हाला शोधाव्या लागतात. म्हणून या बाजाराला फ्ली मार्केट किंवा फ्ली बाजार असं सुद्धा नाव जे आहे ते देण्यात आलेलं आहे. आता याच प्रकारचे अनेक बाजार हे आपल्या देशामध्ये आढळून येतात. एक असे बाजार जे वेगवेगळ्या गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे, त्यातलंच एक आहे मित्रांनो दिल्लीचं चांदणी चौक बाजार. हे चांदणी चौक बाजार नेमकं कशासाठी फेमस आहे? तर हे चांदणी चौक बाजार नेमकं खाण्यासाठी, मसाल्यांसाठी आणि कपड्यांसाठी फेमस आहे. त्याच पद्धतीत आहे जयपूरचं जोहरी बाजार. आता हे जोहरी बाजार मॅक्सिमम यांच्या नावावरूनच तुम्हाला कळून येईल की हे जोहरी बाजार फेमस आहे हिऱ्यांसाठी आणि मोत्यांसाठी. त्यानंतर येतं श्रीनगरमधील तरंगता बाजार. ठीक आहे, हे तरंगता बाजार एका लेकवर जे आहे ते उभारण्यात आलेलं आहे, ज्या तरंगत्या बाजारातून जहाजांच्या मार्फत, एक छोट्या छोट्या नावांच्या मार्फत लोक जो आहे तो भाजीपाला विकतात. त्यानंतर इम्फाळ येथील इमा केथेल बाजार. हे बाजारची विशेषता अशी आहे की पूर्णपणे महिलांद्वारे चालवलं जातं आणि या महिला इथे वेगवेगळ्या वस्तूंची विक्री जी आहे ती करतात. त्यानंतर हैदराबादचा आहे लाल बाजार, जिथे मोती आणि बांगड्या ज्या आहेत त्या विकल्या जातात. त्यानंतर गोव्याचा आहे अंजुना फ्ली मार्केट. या मार्केटमध्ये विविध इंटरनॅशनल वस्तू ज्या आहेत त्या अगदी स्वस्त दरात ज्या आहेत त्या विकल्या जातात. परंतु हे जेवढेही मार्केट आहे इथे चोरीच्या वस्तू मात्र अजिबात विकल्या जात नाही. इथे सेकंड हँड वस्तू विकल्या जाईल, काही नवीन हस्तकारी केलेल्या वस्तू ज्या आहेत त्या विकल्या जाईल, परंतु इथे चोरीच्या वस्तू या अजिबात विकल्या जात नाहीत. परंतु या मार्केटमध्ये असंही कोणतं मार्केट आहे का जिथे काहीतरी जुन्या आणि प्राचीन वस्तू मिळतील? तर हो, कोलकातामधलं न्यू मार्केट, याला नाव दिलेलं आहे न्यू, परंतु इथे 2000 वर्षांपेक्षाही जुन्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला तिथे आढळून येतात. आणि मित्रांनो, कदाचित हे जे मार्केट्स आहे, हे जे बाजार आहे, हीच आपली एक नवीन ओळख जी आहे ती बनून गेली आहे. कारण की याच बाजारांच्या मार्फत आपण जे आहे ते इंटरनॅशनल लेवलवर जे आहे स्वतःला प्रेझेंट करतो. याच बाजारांच्या मार्फत विविध वस्तू या कितीही महाग असल्या तरी स्वस्त दरात जे आहे ते मिळून जातात. हा, जरी तिथे चोरीच्या वस्तू मिळत नसल्या तरी तिथे सेकंड हँड वस्तू ज्या आहेत त्या मिळून जातात. आणि कदाचित ही जी संस्कृती आहे ही तुम्हाला बाहेरच्या देशांमध्येही आढळून येते, कारण की बाहेरच्या अनेक देशांमध्ये सुद्धा काही देश असे आहेत जिथे चोरीच्या वस्तू या विकल्या जात असतील, पण काही देश असे आहेत जिथे सेकंड हँड वस्तूंना सुद्धा वाव दिला जातो. सेकंड हँड वस्तू सुद्धा अत्यंत चांगल्या किमतीत ज्या आहेत त्या विकल्या जातात. जसं जर तुम्ही स्वित्झर्लंड या देशामध्ये गेला, स्वित्झर्लंड या देशाची एक खासियत आहे, कदाचित ती तुम्हाला माहिती असेल. स्वित्झर्लंड या देशामध्ये जर एखादं घर असेल आणि त्या घरामध्ये काही जुन्या वस्तू झाल्या तर आपण काय करतो, त्या जुन्या वस्तू भंगारामध्ये विकून टाकतो. परंतु स्वित्झर्लंड या देशामध्ये त्या जुन्या वस्तू ज्या आहे यांना बाहेर ठेवल्या जातात, घराच्या बाहेर अंगणांमध्ये जे आहे ते ठेवल्या जातात. आणि कोणत्याही व्यक्तीला जर त्या वस्तूंची गरज असेल तर तो ते वस्तू बघतो आणि त्याला गरज असेल तर घेऊन जातो, जर गरज असेल तरच घेऊन जातो, जर गरज नसेल तर त्या वस्तूंना हात सुद्धा लावत नाही. त्या वस्तू ज्या आहेत तशाच पडून राहतात जोपर्यंत एका गरजेच्या व्यक्तीला त्या मिळत नाहीत. त्या वस्तू ज्या आहेत त्या अजिबात तिथे विकल्या जात नाही, त्या वस्तूंना फक्त घराबाहेर ठेवल्या जातात, जेणेकरून जवळच्या ज्याही गरजेच्या लोकांना त्या वस्तूंची गरज आहे त्या लोकांना ती वस्तू जी आहे ती मिळावी यासाठी. आणि अशाच प्रकारच्या मार्केटद्वारे म्हणा किंवा अशाच प्रकारच्या बाजाराद्वारे या वस्तू ज्या आहेत त्या घरोघरी पोहोचत राहतात. त्याचप्रमाणे आपल्या देशातले जे बाजार आहेत, आपल्या देशातले हे जे मार्केट आहे ज्यांना आपण शोर बाजार, चोर बाजार या नावाने सुद्धा ओळखतो, ते बाजार मित्रांनो सेकंड हँड वस्तूंसाठी फेमस असतात. ते बाजार काही अनोख्या वस्तूंसाठी फेमस असतात, पण त्या चोरीच्या वस्तूंसाठी फेमस हे नसतातच. त्यामुळे या बाजारांच्या माध्यमातून म्हणा किंवा या मार्केटच्या माध्यमातून म्हणा, आपण जे आहे ते घरोघरी पोहोचण्याचं काम करतो. इथल्या वस्तू ज्या आहेत त्या घरोघरी पोहोचण्याचं काम करतात. आणि या वस्तू ज्या आहेत त्या असेल कोणाच्याही, म्हणजे या सेकंड हँड वस्तू असतात, त्यामुळे कोणीतरी कदाचित त्या वापरल्याही असतील, परंतु त्या वापरलेल्या वस्तू कोणा दुसऱ्या व्यक्तीच्या कामी येतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट या बाजारांच्या माध्यमातून किंवा या मार्केटच्या माध्यमातून आपल्या भारतामध्ये जी आहे ती पाहायला मिळते. मित्रांनो, तर तुम्ही तुमच्या घराजवळ किंवा तुम्ही तुमच्या शहरांमध्ये असे मार्केट बघितले आहेत का? जर बघितले असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून इतरांना सुद्धा कळेल की ते मार्केट नेमके कुठे आहे आणि त्याच्याबद्दल काही विशेषता आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा आणि कधी कधी याचा स्टेटस सुद्धा जे आहे ते ठेवत चला. आता भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत मात्र स्वतःची काळजी घेत राहा.